चालीस रुपया.
लड़का लड़की वाला खेल, लड़का लड़की वाला सवाल.
पूरे पाँच पाँच. Welcome back to another vlog. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्लॉग आपण बनवणार आहे महालक्ष्मी डहाणू येथील. महालक्ष्मी डहाणू येथे एक भव्य दिव्य अशी मोठी जत्रा चालू आहे, तर तिकडे आज आम्ही चाललो आहोत. रात्रीचे वाजले आहेत पावणे दहा. माझ्यासोबत आहेत प्रफुल आणि इकडे आहे सागर. आम्ही आता चाललो आहोत महालक्ष्मी मंदिर येथे जत्रा आहे, तर त्या जत्रेमध्ये बघायला आपल्याला खूप काही गोष्टी मिळणार आहेत. तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मी दाखवणार आहे. जत्रेमध्ये गेल्यानंतर खूप सारा तिकडे असे games आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला खायला पदार्थ मिळतील. तर आम्ही आता तिकडे जाणार आहोत आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर बघूया मित्रांनो, आता तिकडे गेल्यानंतर काय काय बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता पोहोचलेलो आहोत डहाणू येथे. बघू शकता इकडे पार्किंगसाठी पण खूप जागा तर अवेलेबल नाही आहे, पण आता थोडा पुढे जाऊन आम्ही गाडी पार्क करतो आणि उतरून तुम्हाला पुढचं पुढे काय काय करणार आहे आम्ही त्या गोष्टी सगळ्या तुम्हाला दाखवतो. विरारवरून आम्ही निघालेले मित्रांनो. विरार ते डहाणू महालक्ष्मी मंदिर हे आहे सेवन्टी फोर किलोमीटर. फायनली आता पोचलेले आहेत आम्ही. इकडे पार्किंग केली आहे गाडी. गाडी पार्किंग केल्यानंतर आता पुढे दाखवतो तुम्हाला यात्रेमध्ये काय काय असणार आहे, बघायला मिळणार आहे. हे पाहिजे, घे ना. जाम प्रचंड गर्दी आहे. गर्दीमध्ये काही समजत नाही. आता आम्ही खायला चाललो आहे, बघू आता खातो इकडनं काहीतरी मोठा असं काहीतरी खाऊया. आजूबाजूला पूर्ण स्टॉल आहे तिकडे. खूप गर्दी झाली आहे. अरे रे भाई, प्रचंड अशी गर्दी आहे, खूपच जास्त गर्दी आहे. हे जाम मुश्किल होणार आहे. काय दादा, कुठे जायचंय? भूक लागली आता, काय करायचंय? काय करायचंय? पेढे पेढेच दिसत आहेत, बाकी काय दिसत नाही.
आज आज फक्त पेढे खायचे आहेत.
काय खायचं एवढ्या लांब? खूप खूप जास्तच गर्दी झालेली आहे इकडे, समजत नाही कुठे काय जायचं. आजूबाजूला सगळीकडे माणसंच माणसं आहेत, एवढी गर्दी झाली आहे ना, कळत नाही.
मटका
का आता इकडे खाऊ गल्लीमध्ये आलेले आहेत.
आता तुला बार्बेक्यू भेटेल.
नुसता चिकन पूर्ण इकडे खाऊ गल्लीच आहे सगळीकडे, सगळं तुम्हाला भुजिंग दिसणार आहे, चिकन वगैरे आयटम आहे. अरे कितीला दिला? शंभरला एक आहे, शंभरला एक आहे. एक बघा असेल तर. इकडे सगळीकडे ऑर्डरच्याच लागलेल्या आहेत. आता जिथे
भाई ऑर्डरच आहे का?
हा
ऑर्डरच आहे का?
खायला मिळेल का?
मिळेल.
नाही नाही, मिळेल ना, मिळेल.
हा
मिळेल ना?
किती पाहिजे?
किती रुपये?
हा, शंभर रुपये एक कांडी.
किती रुपये एक? शंभर रुपये एक काठी.
हा दे ना एक दे.
किती पाहिजे?
इकडे आता आलेत भुजिंग खायला, कारण भूक खूप लागली आम्हाला, भूक जास्त लागली. आता थोडंसं खाणार इकडे, खाल्ल्यानंतर आम्ही इकडं तिकडे डायरेक्ट जाणार आहे.
आज आमचा अनिकेत दादा पार्टी देतोय.
हा हा
हा नाही नाही एवढी नाही म्हणजे.
जी आहे.
अशा प्रकारे आमचा युट्यूबर भाऊ खूप थकलेला आहे, भूक लागले त्याला आणि आता चिकन खातोय.
हाड पण खातोय.
या चिकन खायला. बघू शकता तुम्ही जत्रेमध्ये पाळ आकाश पाळणे आहेत. एक दोन तीन चार चार आकाश पाळणे दिसत आहेत इकडे आणि वेगवेगळे प्रकारचे games पण आहेत इकडे. पाच हा
पुरे पाच पाच पाच
पाच ग्लास पूर्ण एक वन शॉट मध्ये पाडले की एक काहीतरी गिफ्ट आहे.
बाबूचं हे घे बाबू.
तीसला एक चान्स आहे, पन्नासला दोन चान्स. तीस रुपये एक चान्स आहे, पन्नासला दोन चान्स आहेत. बघू ट्राय कर.
काय
चला बाई लालाबाई सुट्टा पोचाव सुट्टा. तीस रुपये तिकीट, तीस रुपये.
मित्रांनो, आता इकडे games खेळायला आलेले आहेत इकडे.
चला लवकर तिकीट वाले चला, तिकीट वाले चला लवकर, तीस रुपये तिकीट.
आता बघूया आपण काय काय games आहेत इकडे. तर तुम्हाला दाखवतो इकडे अशा वेगवेगळ्या प्रकारचे games आहेत.
लहान मुलांचा तिकीट नाही लागणार.
तर चला बघूया games काय काय आहेत.
चला तिकीट वाले, तिकीट वाले चला, तीस रुपये तिकीट. लहान मुलांचा तिकीट नाही लागणार. चला विचार करू नका, विचारा विचारामध्ये वेळ घालू नका. तीस रुपये तिकीट. चला लवकर तिकीट वाले चला, तीस रुपये, तीस रुपये तिकीट. चला तीस रुपये, फक्त तीस रुपये तिकीट. चला लवकर दादा इकडून तीस रुपये तिकीट. चला लवकर तिकीट वाले चला, तिकीट वाले चला, तीस रुपये तिकीट. चला तिकीट वाले चला, तीस रुपये तिकीट. चला लहान मुलांचा तिकीट नाही लागणार, तीस रुपये. दोन मिनिटात चालू, दोन मिनिटामध्ये चालू होणार, दोन मिनिटात. तिकीट वाले चला, तिकीट वाले चला, तीस रुपये तिकीट. तिकीट नाही लागणार, तीस रुपये मामा, तीस रुपये तिकीट. चला लवकर तिकीट वाले चला, तिकीट वाले चला, चालू, तीस रुपये तिकीट. चला विचारा लवकर.
सर्कस काय आहे?
टिकट निकाल लो, सस्ता मत करो. ये फैमिली वाला खेल, फैमिली वाला अल्लाह निकाल लो टिकट, निकाल लो, बिल्कुल सस्ता वाला टिकट है, तीस. लड़का लड़की वाला खेल, लड़का लड़की वाला कमाल. ये प्लास्टिक सस्ता टिकट है, सस्ता टिकट.
त्याच्यामध्ये डोळे बंद करून बसलेत. खूप डेंजर राईड आहे, पण बघायला असं लांबून एकदम इझी वाटतंय, बट त्यामध्ये बसल्यानंतरच आपल्याला अनुभव येतो.
चलो सर्कस के शौकीन भाइयों बहनों, निकाल लो टिकट, निकाल लो टिकट, अपना अपना टिकट निकाल लो.
एक दोन तीन चार पाच आकाश पाळणे आहेत.
तीस रुपए का है, तीस रुपए का. दोनों तरफा खोल लो. थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा, थांबा थांबा.
आता जो सोडा पियाले आम्ही, तो सोडा एक तीस रुपयाचा आहे. ना ते कधी पियाले कधी संपला काय समजलंच नाही.
रात्रीच्या फायनल से लास्ट फुल लास्ट प्रोग्राम. चला तिकीट काढा, तिकीट काढा, फक्त तीस रुपये चालीस रुपया, चालीस रुपया. चालीस रुपया, चालीस रुपया, चालीस रुपया, चालीस रुपया.
तर मित्रांनो, अशी होती महालक्ष्मी मंदिरची जत्रा. ह्या जत्रेमध्ये डहाणू, पालघर, ठाणे, गुजरात येथील खूप मोठ्या प्रमाणात, अ, लोक येतात आणि जत्रेचा आनंद घेतात. तुम्ही पण एकदा भेट द्या, कारण ही जत्रा एकवीस दिवस असते. इकडे तुम्ही भेट देऊ शकता आणि जत्रेमध्ये आनंद घेऊ शकता. तर व्हिडिओ मी इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.